जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या म्हणजेच 18 सप्टेंबरला खरसुंडी फाटी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली येथे सौ उर्मिलाताई माणिकशेठ गायकवाड व शिवराज्य युवा प्रतिष्ठान चिंचाळे आयोजित चिंचाळे केसरी भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, उद्याच्या या चिंचाळे केसरी मैदानामध्ये अनेक रती महारथी येणार आहेत. त्यामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा बकासूर, तसेच मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका घोटचा छोटा सर्जा देखील येणार आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया बकासूरचा व घोटचा छोटा सर्जाचा नक्की पायरा कोणासोबत असणार ते. तर मित्रांनो, मला मिळालेल्या माहितीनुसार उद्या आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा बकासूर विरकरवाडीकरांच्या भद्रासोबत पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका घोटचा सर्जा आपल्याला कारुंड एक्सप्रेस चिक्यासोबत पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, उद्याच्या ह्या चिंचाळे मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरला व घोटच्या छोटा सर्जाला खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.